कित्तुरकर कॉलेजमध्ये 12वी सायन्सच्या विद्यार्थिनींकडून रक्षाबंधन उत्साहात साजरे. जय जवान जय किसान फाउंडेशनच्या माजी सैनिकांना राखी बांधून गौरव. महिला अधिकारी होण्यासाठी आणि NCC प्रशिक्षणाबाबत मार्गदर्शन.
गडहिंग्लज येथील रावसाहेब अण्णा कित्तुरकर कॉलेजच्या 12वी सायन्सच्या विद्यार्थिनींनी रक्षाबंधनानिमित्त जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजच्या माजी सैनिकांना राखी बांधून सण उत्साहात साजरा केला. हा उपक्रम आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून पार पडला. कार्यक्रमाला विद्याप्रसारक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी, प्राध्यापिका विद्या पन्हाळे, परहीन मुलानी, प्रियंका जगताप, शिक्षकेतर कर्मचारी, असोसिएशनचे सल्लागार भरत येळुरे, जयवंत नगरे, सुभाष गावडे, शशिकांत चौगुले, संदीप राक्षे, ज्येष्ठ माजी सैनिक ईश्वर मोरे औरणाळ, राजेंद्र भाटले मासेवाडी, सदाशिव खोत वडरगे आणि अध्यक्ष कुमार पाटील उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाबद्दल शशिकांत चौगुले, जयवंत नगरे यांनी आभार व्यक्त केले. शशिकांत चौगुले यांनी आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये महिला अधिकारी होण्यासाठीच्या संधीबाबत मार्गदर्शन केले, तर जयवंत नगरे यांनी NCC C सर्टिफिकेटचे महत्त्व आणि NCC प्रशिक्षणाबाबत माहिती दिली. तसेच रक्षाबंधन सणाचे महत्त्व तसेच कारगिल युद्धातील सैनिकांच्या शौर्याची माहिती दिली. सलमा संदी आणि अंकिता जगताप यांसह सर्व विद्यार्थिनींनी या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.